जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी बीड विधानसभा मतदारसंघामध्ये टपाली मतदानाचा आढावा घेतला. सदर आढावा आज शुक्रवार दिनांक दहा मे रोजी सायंकाळी पाच वाजता मतदान केंद्रावर उपस्थित राहून पाहणी करत त्यांनी हा आढावा घेतला. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये तहसील कार्यालयात आणि अप्पर जिल्हाधिकारी यांच्या कार्यालय परिसरामध्ये सुविधा केंद्र उभारण्यात आले होते. या ठिकाणी पोलीस कर्मचारी अथवा निवडणुकीच्या कर्तव्यावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी मतदानाची व्यवस्था करण्यात आली आहे. अप्पर जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयातील परिसरात बीड जिल्ह्यातील इतर तालुक्यातील पोलीस कर्मचाऱ्यांसाठी सुविधा केंद्राद्वारे पोस्टल बॅलेटची व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी भेट देऊन त्या ठिकाणी पाहणी करत आढावा घेतला. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर त्रिगुण कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, उपजिल्हाधिकारी तथा टपाली नोडल अधिकारी शैलेश सूर्यवंशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेंद्रकुमार कांबळे यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी बीड लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण झालेले टपाली मतदानाची स्ट्रॉंग रूम या ठिकाणी आहे. सोमवार दिनांक तेरा मे रोजी प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर झालेले टपाली मतदान शासकीय तंत्रनिकेतन येथील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात येणार आहे. दिनांक चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. यावेळी सर्वप्रथम टपाली मतदान मोजण्यात येईल, त्यानंतर विधानसभा मतदारसंघ निहाय मतमोजणी करण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी दिली असून व त्यांनी टपाली मतदान केंद्रात त्या ठिकाणी जाऊन पाहणी करत आढावा घेतला.